संगमनेर येथील स्वदेश उद्योग समूहाचे संस्थापक श्री बाळासाहेबजी देशमाने यांचे वडील स्वर्गीय भास्करराव देशमाने यांच्या स्मरणार्थ धांदरफळ गावामध्ये दशक्रिया विधी शेडचा लोकार्पण सोहळा आणि विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा नुकताच संपन्न झाला. तसेच एक्कावन्न हजार वृक्षांचे संवर्धन, वृक्षदिंडी असे अनेक कार्यक्रम संपन्न झाले. यावेळी महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या शुभ हस्ते दशक्रिया विधी शेडचा लोकार्पण करण्यात आले. तसेच विकास कामाचे भूमिपूजन करण्यात आले. या प्रसंगी उद्योगपती श्री मनीषजी मालपानी, श्री रामहरी कातोरे, उद्योगपती श्री भाऊसाहेबजी डेरे, श्री विष्णुपंत रहाटळ तसेच धांदरफळ गावचे सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, गावातील विविध संस्थांचे पदाधिकारी, समस्त ग्रामस्थांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री दत्ताभाऊ कासार यांनी केले. बघूया सविस्तर वृत्तांत.
दुबळ्यांचा वाली तोर. कधी दबाव नाही कुणा संगी, केलं प्रेमाचं राजकारण.
इकडे बघ.
या ठिकाणी संकल्प सोहळ्याचं या ठिकाणी आपण स्वागत करूया.
.
सन्माननीय मनोहरजी पाटील.
आज आनंद होतो की आज दसक्रिया विधीच्या निमित्ताने आपण एवढी मोठी शेड लोकार्पण करत आहोत आणि ते पण आदरणीय थोरात साहेब, मनीष भाऊ, गिरीश भाऊ आणि आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीत करत आहोत लोकार्पण, त्याबद्दल मला खरंच आनंद होतो. आज रामेश्वर परिसरामध्ये आणि धांदरफळमध्ये करोडो रुपयाचे काम जे मागच्या काळामध्ये मंजूर झालेले आहेत त्याचे आज लोकार्पण सोहळा आपण केलेला आहे. अजून आपल्याला अठरा कोटीची पाणी योजनेचा त्या तळ्यामध्ये जी पाण्याचं स्टोरेज टँक आहे तिथं आपल्याला नारळ व्हायला जायचं आहे. त्याचबरोबर पाच कोटी रुपयाचं भक्त निवासस्थान. आज आपण रामेश्वर मंदिराच्या पुढे एक सुंदर असा गोपूर तयार करतो का तो दाक्षिणात्य आहे, कारागीर सुद्धा आपण तिकडचे आणलेले आहे. आता सगळे काम या रामेश्वरच्या परिसरामध्ये चालू आहेत. आदरणीय थोरात साहेब यांच्या माध्यमातून असा दोन महिने सुद्धा नाही गेले साहेब की तुम्ही तुम्हाला आम्ही पत्र दिलंय आणि तुमचा निधी नाही आला. आता एक वर्षापासून एक रुपया पण निधी नाहीये, परंतु निश्चित सत्यजित दादांनी खूप सा, सारे निधीचे आता न, नवीन नियोजन केलेलं आहे आणि धांदरफळमध्ये अधिक निधी येणार आहे. त्याचबरोबर आदरणीय भाऊसाहेब वाकचौरे खासदार साहेब यांनी सुद्धा जवळजवळ पंचवीस लाखाचा निधी मागच्या आठवड्यामध्ये तिथं दिलेला आहे आणि बरेचसे रस्ते करायचे आहेत, बऱ्याचशा समस्या आहेत. धांदरफळ गाव हे संगमनेर, गुंजाळवाडी, घोलेवाडी जेवढं क्षेत्रफळ आहे तेवढं क्षेत्रफळ हे धांदरफळचं आहे. नगर जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठं क्षेत्रफळाने असलेलं हे आमचं गाव, पासष्ट रस्ते असलेलं हे गाव. त्यामुळे एवढं मोठं गाव असल्यापासून असल्यामुळे इकडे कोकणेवाडी तर तिकडे चिखली, इकडे प्रवरा नदी तर तिकडे जवळे, कडलग, वडगाव, लांडगा असा सगळ्यात जास्त ऊस उत्पादन देणारं हे गाव. त्यामुळे समस्याही खूप मोठ्या आहेत. तर निश्चित आम्ही ग्रामपंचायतच्या माध्यमातून तुमच्या मार्गदर्शनाखाली सगळ्या समस्या सोडवायचं काम करत आहोत. आणि मालपाणी परिवाराने आज कारेश्वरचा डोंगर हिरवागार केला, त्याबरोबर रामेश्वरचा परिसर लायन्स क्लबच्या माध्यमातून गिरीश भाऊ होते, हे सगळे झाडं लायन्स क्लबच्या माध्यमातून आपण पाच सहा वर्षापूर्वी लावलेले आहेत.
त्याचं कौतुक केलं पाहिजे. खरं सांगतो, अजूनही इतकी चांगल्या पद्धतीने आहे. कोण होतं काय मला माहित नाही, परंतु आता चांगलं ती टेकडी आता तुम्ही झाडं खूप चांगल्या पद्धतीनं तिथं विकसित केलेलं आहे. एक मला कल्पना अशी आली की थोडंसं कंपाऊंड हे करावं लागेल, तर तो आणखी सुंदर होऊ शकते. आणि तिथं तुम्ही रोप वाटिका अशी करायची का आता रोप आणून ठेवायचे, वर्षभर दोन वर्ष पोसायचे आणि ते विकायचे. त्याची एक कमिटी करून हिशोब व्यवस्थित ठेवायचा. पाणी घातलं तर त्यांना काही नाही तरी दोन एक लाख रुपयाचं उत्पन्न, खरं सांगतो, दोन लाखाचं उत्पन्न येईल की तिथं सगळं मेंटेनन्स करता येईल, वाचनालय करता येईल, मुलाला बसण्याची सोय करता येईल, अभ्यासाकरता व्यवस्था करता येईल, सगळं होऊ शकतं. फक्त एक रोबोट एक केली. आता एक झाड आपण इथं लावलं, त्याला रोप म्हणताच यायचं नाही, झाडच लावून टाकलं. पळसाचा कार्यक्रम असेल कमीत कमी तीन हजार किंमत असेल, तीन हजार असेल ना किंमत त्याची. आता समजा ज्यानं वाढवलं त्यांनी काय केलं, आणलं पाणी टाकीत राहिला की थोडंफार खतबीत दिला असेल दिला असेल, त्या मोठ्या पिशवी पिशवी बदलीत राहिला असेल पाचोबा. परंतु दोन वर्षांनी केवढं झालं पाहिलं ते, आणि त्याची किंमत किती वाढली. म्हणजे ह्या काही गोष्टी अशा असतात की तिथं ते लोक सांभाळणारे जर असतील तर जरूर त्या पद्धतीनं जावं या मताचं मी. खूप चांगल्या पद्धतीनं सगळ्या गावांचे रस्ते बिस्ते सगळं करीत असायचं. पाठपुरा फार जबरदस्त असतो. पत्र आमचं घेतलं, शिफारस घेतली, काम कधी होऊन येतं हे कळत नाही अशी अवस्था असते. काय जादू करता, मायाजाल काय टाकतात मंत्रालयात ते मला माहित नाही. <laughs> त्यामुळं ह्या रामेश्वरचा विकास हे आपण घाट आपणच आमदार निधी आणि याच्यातून घाट फार वर्ष झाले त्या त्याला, पण आता त्याला आणखी तुम्ही आकार दिलेला आहे. आता आणखी पाच पाच लाख रुपये मिळाले तर आणखी चांगलं झालं. एकावन्न हजार झाडं दिले तुम्ही, रोपं दिले. मग हे गंमत अशी झाडं हा ठिबक केली तिकडं कपालेश्वरला, याला खूप इकडं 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 दिले केलं काय? बरं झालं, चांगल्या पद्धतीनं झालं. आणि याचा पिंपळा कुंजीराचं आपण तो डोंगर सुद्धा खूप चांगला झालाय. आपण झाडं तर खूप लावतोय, फक्त आता झाडं उपटायचा कार्यक्रम सुरू झालाय सध्या, तेवढी काळजी घ्यावं लागेल तुम्हाला. आपण झाडं लावायचे, दुसऱ्यांनी उपटायचे, असा कार्यक्रम सध्या मला दिसतोय. तू असला फार बरं वाटलं मला. परंतु काही असलं तरी आपलं चांगलं काम आपण करीत चालावं हे महत्वाचं आहे. आणि तुम्ही पाहिलं असेल की आता रामेश्वरच्या याच्यामध्ये खूप निधी हे चांगला आला. इथं पूल झाल्यामुळं धांदरफळ, मोठं धांदरफळ सुद्धा जोडलं गेलंय. फक्त हे जे पूल होतात ना, संध्याकाळी पुलाची खालची बाजू बरेच जण उपयोगात आणत असतात असं मला कळलं. इतकी चांगली जागाच नाही म्हणतात. जाऊ दे, गमतीचा भाग मी सोडून द्या. परंतु हे सगळं वातावरण जे निर्माण होतं सहज सहज होत नाही. कुणीतरी कष्ट करतं, मेहनत करतं, त्याच्यातून ह्या गोष्टी होत असतात. पण जर विचारलं तर काय केलं तुम्ही, तर उत्तर काय असतं, कुठं काय केलं? कधी कधी माणसं बापाला विचारतात काय केलं माझ्या तू आयुष्यात, उत्तर येतं कुठं काय केलं, कुठं काय केलं, उत्तर ठरलेलंच असतं. कारण हिशोब कोण काढीत बसणार आहे की किती पालन पोषण केलं, कसं वाढवलं, काय केलं, काय खस्ता खाल्ल्या, इथं कुठं काय असतं. म्हणून कुठं काय केलं असा प्रश्न विचारला तर आपोआप उत्तर येत असतं. म्हणून लोक सध्या प्रश्न विचारतात कुठं काय केलं, काय केलं, काय केलं, एवढं विचारतात लोक. सोडून द्या त्या गोष्टी. एक आहे की तुम्हाला एक तर या निमित्तानं मी सांगेल, विषय निघाले म्हणून सांगेल, संगमनेर तालुक्यातलं जे वातावरण होतं आपलं, राजकारण म्हणून कधी कटकटी होत्या का, हा माझा प्रश्न.
मोठं मन आहे बाळासाहेबांचं. ह्याचा मल्टिपल यूज झाला पाहिजे, फक्त दशक्रिया नाही. हा, इथं जत्रा बित्रा पण भरवा, कीर्तन होऊन द्या, सगळे कार्यक्रम झाले पाहिजे. हा जो रोड आहे, हा जो तीर्थक्षेत्र म्हणजे पाण्याकडे जाणारा जो सुंदर असा पाथवे आहे, पायऱ्यांचं काम आहे आणि सुंदर अशी प्रोग्राम आहे आपली. इथं बोटी तुम्ही म्हणत होते मागे आम्ही करणार आहोत, त्याच्यामुळे पर्यटन वाढेल, लोक इथे दर्शनाला पण येतील. तर बालपण ग्रुपच्या वतीने पाच लाख रुपये मी डोनेशन देतो. तर याला थोडासा लाईटची व्यवस्था किंवा जे काही तुम्हाला योग्य वाटेल ते तुम्ही करा. त्याच्यामुळे रात्री पण लोकांना पायऱ्या दिसतील, चढणं उतरणं सोपं जाईल. खूप सुंदर असा परिसर लायन्स क्लबने पण त्याच्यावरती मोठा खर्च केला आहे आणि आमची शाळा देखील याच परिसरामध्ये आहे. खरं म्हणजे आता ध्रुवच्या इथून जी सुरुवात झाली धांदरफळपासून, आता फार म्हणजे पुण्यामध्ये चार शाळा आहेत आणि आणि थेट आता दुबईपर्यंत धडक मारलेली आहे. म्हणजे आपल्या इथून जो काही निर्माण होतं ते शेवटपर्यंत म्हणजे त्याचा चांगला विकास होतो आणि एक शाळेच्या देखील माध्यमातून एक चांगला एक व्हर्टिकल आमचा ग्रुपचं निर्माण झालं आहे. <clears throat> Balasaheb Thorat यांच्या माध्यमातून आता जसं भाऊसाहेब डेरेंनी सांगितलं आणि आपणही सांगितलं की एक मोठा निधी त्यांच्या सरकारमधून आपल्या या ग्रामपंचायतीला हे देवस्थान त्याची डेव्हलप करण्याकरता खानगाव असेल, हे देवस्थान असेल, तर याला मोठा निधी मिळाला आणि त्याचं काम आज मोठ्या थोडं थांबलं आहे ना निधी, आता थोडा सरकार बदलल्यामुळे थोडासा खीळ बसतो, पण तुझे प्रयत्न चालू आहे आणि तुम्ही एकदा हातामध्ये मोहीम घेतल्यानंतर ते पूर्णच होणार. हा तर जास्त काही या वेळेस बोलत नाही. पुन्हा एकदा बाळासाहेब देशमाने आणि त्यांच्या सर्व परिवारांचं आपल्या सर्वांच्या वतीने, बाळासाहेब असतील, नवनाथ आहे, आमच्या संगीता वहिनी आहेत, आमच्या सरपंच आहेत, आमच्या आई आहेत, म्हणजे बाळासाहेबांच्या आई, त्यांच्या सर्वांचं ह्या आपण एवढी मोठी डोनेशन आणि ही आणि खरं म्हणजे साध्या फरशा पण त्यांनी लावल्या असत्या, पण इथे ट्रिमिक्स केलं. त्यांना म्हटलं एवढा खर्च कसं काय झाला? म्हणा भाऊ आपण सगळं ट्रिमिक्स कॉन्क्रीटचं सगळं फ्लोरिंग केलं. म्हणजे जे काही काम करायचं ते टिकाऊ पण असलं पाहिजे, हा त्यांचा ध्यास असतो. मी पुन्हा एकदा सर्वांच्या वतीने आपलं अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
मनोहरजी पाटील साहेब, सन्मान्य दादा पाटील देशमाने परिवाराच्या वतीने सन्मान्य दत्ताभाऊ कासार यांचा सन्मान या ठिकाणी होत आहे. हा जो हा जो कार्यक्रम आयोजित केला आहे देशमाने परिवाराच्या वतीने आयोजन केलेलं आहे.
दैनिक.